उत्तर भारतात मुसळधार पावसाने कहर. जम्मू काश्मीर, पंजाब, हिमाचल आणि उत्तराखंडात पूरस्थिती गंभीर, तर पर्यावरणीय असंतुलनाचे धोकादायक चित्र उघड. कापूस वेचणीसाठी यंत्रमानवाची चाचणी. पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या प्रक्षेत्रावर रोबोटच्या द्वारे प्रयोग सुरू. शेतकऱ्यांना मंजूर टंचाईत दिलासा मिळण्याची आशा. लाखमोलाचा कांदा मातीमोल. बदलत्या हवामानामुळे कांदा चाळींचा सुरक्षित साठा धोक्यात. शेतकऱ्यांचे लाखो रुपये वाया जाण्याची भीती. शेतकऱ्यांचे आंदोलन. पावसामुळे शेती नष्ट, कांद्याच्या किमतींमुळे आर्थिक संकट आणि चौथ्या दिवशी शेतकरी आक्रोश समितीचे आंदोलन. महाराष्ट्र ॲग्री बिझनेस नेटवर्क दुसऱ्या टप्प्यात. जागतिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून शेतीमालासाठी प्रभावी मूल्यवर्धन साखळी निर्माण करण्यावर भर, जयकुमार रावल यांचं वक्तव्य. केळी खरेदीत काटतीचा प्रकार सतत वाढत आहे. मागील तक्रारी असूनही प्रशासनाकडून अजूनही कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने व्यापारी गैरप्रकार सुरू. महाराष्ट्रात 20 नवीन जिल्हे आणि 81 तालुके. जनगणना, भौगोलिक स्थिती आणि सीमांकनावर आधारित सरकारकडे प्रस्ताव मांडण्यात आला. नांदेड जिल्ह्यात ऑगस्टच्या अतिवृष्टी व पुरामुळे 7.60 लाख शेतकऱ्यांच्या 6.48 लाख हेक्टर पिकांचे नुकसान. 553 कोटी रुपये जुन्या मापदंडानुसार नुकसान भरपाई मंजूर.